तर दोस्तारो पावसाला सुरुवात होई जायला पूर्ण. तर दोस्तारो माने मागं जो जंगल तुम्ही राहणार त्याला जामवाडी सांगता. दोस्तारो वाट एकदम जोरात हवा चालू राहा. जय आदिवासी जय जवाहर दोस्तारो, परत एक बार आपला स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल wild King में. तर दोस्तारो आज आपण दिवसभरना vlog शूट करणार आहोत. तर आज आपण गायसारा लिहिलं जो, तर आज पूर्ण दिवसभर आपली जेवढी मुवमेंट तेवढा आपण शूट करणार आहोत. तर आपली बरोबर दिवसभर राहा आणि व्हिडिओ लाईक करत राहा दोस्तारो. आणि जास्त आवड घ्या तर मग एक लाईक तर कशालाच, सबस्क्राईब कर द्या चॅनलला. तर चला मग आपण आता पुढली जर्नीला आपण सुरुवात करू. दोस्तारो आठून आपल्याला वर डोंगर चढी जावं लागेल, कारण की आपल्या ज्या गायी आहेत त्या पुढे निघ जायला आता आणि आणि थोडा रस्ताना काम चालू होते नेहमीमुळं आणि बराच रोड खाली निघ गेला. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकतास का न रोडना काम चालू होता ते या दगडाचं शेलत खालं पूर्ण रोड ब्लॉक होय झालं. भरपूर कौदारा निघ गेला दोस्तारो, मोठमोठला कौदारा आता तिकडं वर आपली कॅमेरा एवढी क्वालिटी नाही, त्याच्यामुळं चांगलं दिसणार नाही, तुम्ही बी समजी घ्या. आता आंबाना भरपूर मोठला झाडा दोस्तारो, आपण आता पुढे जात राहू. तर दोस्तारो आहे रोडना काम काही कारणास्तव थांबेल. आठून आमने गावना एकच नंबर नजारा दिसतो दोस्तारो. थोडा वर जाईन मग तुम्हाला आमना आठून गाव दाखवू, एकदम भारी वाटत दोस्तारो आठून आमना गाव. तर तुम्ही माने मागे येऊ शकतास का मागं माना गाव दिशी आहे ना. आता मी तुम्हाला पुढला कॅमेरा चालू करीन दाखव आमना गाव. तर दोस्तारो येऊ शकतास का पूर्णकडं एकदम धुवा धुवा, मध्ये गाव एक बारीक मस्त नाला, शंभरवर जास्त घरावा दोस्तारो आपले गाव मग. इकडल्या साईडला पुन्हा नदी आहे, थोडा पूर येईल तिला. तिकडल्या साईडला एक लहान नदी आहे दोस्तारो, तिकडं मग भोवती पुढं उमरगाव आणि इकडे किरमल्या पाडा, इकडं पूर्ण बागलान एरिया लागी जा दोस्तारो वाढून. आपला गाव कळवणा एकदम शेवटनी टोकवर आहे. महाल नाव दोस्तारो आपल्या गावना नाव. तर दोस्तारो जेने जेने माना गाव एरियाला वा महाल त्याने मला कमेंट करी सांगा. तर दोस्तारो आहे गावना थोडा म्हणजे इतिहास फार जुनी काळा इतिहास, आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू त्यावर. देण्यासाठी चॅनलला एक सबस्क्राईब करी ठेवा दोस्तारो, लाईक करी द्या. तर चला आपण आज अजून पुढे जाऊ. तो फायनली आपण वरनी घेऊन आहो. तर मागं जो बारीना काम चालू होतं तो काम थांबी जायला. अहो जो रोड आहे दोस्तारो तो इकडं मागं हा तुम्हाला जांभाळ इकडं चालू होता रोड, पण काय कारण ते आपल्याला माहीत नाही, रोड थांबी जायला. आपण आता आपली गाय सपोताड येऊन आहो. पुढं आपल्या गाय येते तिकडं, पुढं आपल्या गाय दोस्तारो पूर्ण मोकळा माळ त्यामुळे इकडं काय आपल्याला बिबट्या बिबट्यानं काही धाक नाही आहे इकडं, पण तरी सांगता येत नाही.
बिबट्या कवईन आपल्यावर हमला करतील. तर दोस्तारो आपण वरी लागणार, एकदम मोकळा वातावरण दोस्तारो, सगळीकडं धुका धुका, प्रत्येकडं पावसाळा चालू आहे जायला दोस्तारो, त्यामुळं आता एकदम निळागार होय जायला पूर्णकडं. तर दोस्तारो आपण एकदम वरच होतो. आता तुम्हाला मी खाल्ला बाग दाखवू किती आपण वरच होते. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकता आपण एकदम कडा आणि काठवर जो पुनद नदी पूर्ण भरी जायला, लोकांशी पूर्ण वावरा नागरी टाकेलं दोस्तारो. इकडं खाल्लं गंधाट जंगल, इकडं साईडला दोस्तारो आपला गाव आहे पण आडून दिसत नाही. तर दोस्तारो आपली माग येऊ शकता की एक आळेवना झाड आहे दोस्तारो, तुम्हाला माहीत नाही ती नाही माहीत मला, पण आम्ही इकडे आळेव सांगता. एकदम गोल गोल फळ राहा दोस्तारो, पिकल्यावर म्हणजे माटाळे कलर नावायचा अन्न खावा थोडा आंबट गोड राहा दोस्तारो. तर आड खाल्लं काही पडेल नाही आता, कारण की आपल्या बकऱ्या पुढं जेरंडाव मारी घेण्यात त्यामुळं आपल्याला खाल्लं काही पडेल भेटला नाही. तर आपण आता वर येऊ बरं. तर दोस्तारो वर थोडा पिकेल आता आपण काहीतरी घेऊ पाडायला. एक पन्ना दोन बस होते दोस्तारो आपल्याला दोनच फळा येऊ शकता तुम्ही. याला थोड्या आळ्या लागी जायला, एक चांगला त्याला बी आळ्या आहेत. मग कोणी कोणी आहे खायला त्यांनी मला कमेंट करी सांगा, त्यांनी चव बी सांगा दोस्तारो कशी राहा आणि त्यांना नाव ज्याला ज्याला माहीत हवं. आता मी सांगेलच पण तुम्ही इकडं काय सांगता ते मला कमेंट करी सांगा. मग चला मग आपण आज पुढे जाऊ. दोस्तारो आपल्या गाई इकडं खाली उतरी येईल त्या, आपण बराच पुढे निघ गेलो होतो त्यामुळं आपण साला आता वर चढू की जा थोडा. चला मग वर जाऊ आपण आता. तर दोस्तार हो तेरानी भाजी बी निघ जायला, तुम्ही हेरू शकता सा ना भरपूर तेरानी भाजी निघ जायला. यंदा कधीच भाजी निघ दोस्तारो, भाजी घ्यायला इकडं मग. हा हा दोस्तारो आपण परत वर चढी होणार. खाली भरपूर प्रमाण म- मच्छर चावता, त्यामुळे आपण परत वर निघू ना. आपल्या गाई ज्या त्या खाली निघायल्या, तर आपण परत इकडं मोकळे मैदानमा निघू ना. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकतास काट दोन पैलवान कुस्ती खेळाने तयारी मग आता. तर दोस्तारो तुम्ही यसनी भानगड येऊ शकतास. हा जो पैलवान आहे दोस्तारो तो आपला पैलवान आहे, तर पुढला कोणा तो माहीत नाही. हा. तर दोस्तारो तुम्हाला मग कोणी कोणी जवळ एकदम जवळ बैलाशी भेडी एरिया यावी त्याने मला कमेंट करी सांगा. तर चला मग आपण आता पुढे जात राहू. तर दोस्तारो आपण एकदम आठ टोकावरीला गेलो जो, तुम्ही तुम्हाला आता आठला नजार दाखवू. तर दोस्तारो माने मागं जो जंगल तुम्ही राहणार त्याला जामवाडी सांगता. दोस्तारो तेव्हा आता एक बी जामना झाड नाही आहे, तरी बी त्यांना नाव जामवाडी आहे. एकदम भारी वातावरण दोस्तारो वाड. तुम्ही येऊ शकता का आपण किती वर जाऊ ना खाली किती कडा. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकता का किती घनदाट जंगल आहे खाली. दोस्तारो वाट एकदम जोरात हवा चालू राहा, पण ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळं जरा थोडी हवा बंद आहे. आणि तुम्ही खाली येऊ शकता खाली किती मोठा कडा दोस्तारो वाटून एकदम मोठ्या दगडी भेट आणि एकदम घनदाट जंगल आहे दोस्तारो वाड. आजूबाजूला वातावरण एकदम भारी दोस्तारो तुम्ही येऊ शकता. तर दोस्तारो तुम्ही बी अशी मजा घेतावी एखाद मस्त अशा जर वातावरण आनंद घेतावा तर मला कमेंट करी सांगा. तर चला मग आपण आता पुढे जाऊ. तर दोस्तारो आपण थोडा पुढं होऊन आहोत, तर आपल्याला एक बारीकच ओळ भेटणार, तुम्हाला ओळ दाखव. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकतास काढ बारीकच एक ओळ. दोस्तारो हा ओळ आम्ही इकडं त्या आपल्या पांढऱ्या खेकडी राहते त्यासाठी फेमस आहे. तर आता आपल्याला एक केकड सापडेल, ती तुम्ही येरू शकतास. ती कदाचित आता पिलासावर आहे दोस्तारो, आपण तिला बाहेर काढू जरी ना.
तर दोस्तारो आता ज्या खेकडी राहते त्या एकदम चवानी तयारीमध्ये राहते आईदींनी, कारण की त्या पिला सवार राहते त्यामुळे आता आहे. तुम्ही ना नांगा येऊ शकतास किती मोठला आहात त्या, एकदम सावाना प्रयत्न करायने दोस्तारो होते आपल्याला. तर दोस्तारो आपण केकड पकडी घेते त्या हायजी ते पांढरी केकड दोस्तारो साधारण जून महिना मग म्हणजे पावसाळा सुरू होतो ज्या काळी केकड सांग बाई पांढरी केकड त्या पूर्ण पिला सोडा आणि तयारी राहते दोस्तारो. तर येणे पोट मग भरपूर पिला आता आपण त्या तुम्हाला दाखवू. तर दोस्तारो तुम्ही येरू शकतास का येणे पोट मग किती पिला आहेत त्या. तर दोस्तारो तुम्ही येरू शकतास का एक एक पिला बाहेर सोड राहिने ते. तर दोस्तारो तुम्ही त्यांना नांगा बिरू शकतास किती मोठला आता येणे पोटमध्ये पिला दोस्तारो. तर दोस्तारो तुम्हाला मग जेणे जेणे पिलावाले खेकडी एरिया आहे त्याने मला कमेंट करी सांगा. तर चला मग आपण आता पुढे जाऊ. तर दोस्तारो आपल्याला दुपार होई गई आणि एकदम पाणी ना वातावरण तयार होई गया, पाणी वाणी दाट शिकत दोस्तारो. तर आपल्याला थोडा आपली गावनी जवळ जावं लागेल. तुम्ही हेरू शकतास का पूर्ण वातावरण होई गया एकदम ढगाळ. दोस्तारो वाटे जवळच थोडा पाणी येत, आता आपण आपला गाई पाणी पाजी घेऊ. चला मग आपण आता गाईसाला पाणी पाजी घेऊ. तर दोस्तारो आपल्या गाई पाणी पी गया आडून, आपण बी मै बी थोडा जेवण करी घेता. आता मै पाणी पी ना मग आपण पुढे जाऊ. तर दोस्तारो आपल्याला आठच पाणी प्यावं लागेल. दोस्तारो तुम्ही येऊ शकता साठं मस्तपैकी पाणी आहे, आपण सोबत आहे पाणी आणलेलं नाही त्यामुळे आपल्याला आज आवाज पाणी प्यावं लागेल. तर दोस्तारो आपण आज थोडा पाणी पी घेऊ, सोबत पाणी आणलेलं नाही त्यामुळे आपल्याला आवाज पाणी प्यावं लागेल. तर दोस्तारो आपण थोडा पाणी पी घेऊ, थोडा जास्त तिखट खाई घेता त्यामुळं आपण सोबत काही पाण्याने बॉटल आणलेलं नाही त्यामुळे आपल्याला आवाज पाणी प्यावं लागेल.
तर दोस्तारो तुम्हाला मग कोणी कोणी जंगलमध्ये राहणार पाणी प्यायलं त्यांनी मला कमेंट करी सांगा. तर दोस्तारो जंगलमधले जो पाणी आहे त्यांनी चव थोडी वेगळी राहा, एकदम नॅचरल पाणी राहा दोस्तारो. चला मग आपण आता पाणी पिऊन थोडा पुढे जाऊ. मग दोस्तारो आपल्याला थोडा जोरात जावं लागेल, कारण की सालेर किल्ला एकदम जोरात पाणी पड आहे ना सालेरवर, तर आपण थोडा लवकर जाऊ. दोस्तारो पुढं सालेर किल्ला एकदम जोरात पाऊस चालू तिकडे. तर दोस्तारो पावसाला सुरुवात होई जायला, पूर्ण आजूबाजूला पाऊस पडायला सुरुवात होई काय. आता पाऊस थोडा थोडा वाढ राहिला दोस्तारो. आपण एक झाड खाली दपेलो होतो, तो सुद्धा आता गळाला लागी जायला. आपल्या ज्या बकऱ्या त्या पूर्ण इकडे तिकडे झाडाच्या खाली दपी जायला दोस्तारो, त्यामुळे तुम्हाला दाखवू. तर दोस्तारो पाऊस एकदम जोरात सुरू आहे का, आपल्या बकऱ्या झाडाच्या खाली दपी घात, आपण बी आहे झाड खाली दपेलो जो, पूर्ण अंधारा होई चालना दोस्तारो. इतका जोरात पाऊस राहणार ना सांगू शकत नाही दोस्तारो तुम्हाला. तिकडं सालेरी मुले तिकडं जास्त पाऊस होतो दोस्तारो सालेरी किल्लाला. तर चला मग दोस्तारो पाऊस थांबी जायला ना, दिवस बी बुडी चालना, तर आता आपण घरी जाऊ. तर दोस्तारो आज नाही व्हिडिओ मग एवढाच भरपूर होईल. तर आज ना व्हिडिओ जर आवडना हवा तर एक लाईक करा, आपला जेवढा मित्र तेवढे चला शेअर करा दोस्तारो. आणि ज्या ज्या चॅनलवर नवीन हवा त्याची चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. तर परत भेटू आपण अशाच एक मस्त व्हिडिओ मग. तर चला मग.